Namaskar, amalas matadan kara, amalas matadan kara, amalas matadan कुणी खुर्ची देत का रे खुर्ची एका लाचाराला कोणी खुर्ची देत का रे कशासाठी एक लाचार खुर्ची वाचून सत्ते वाचून फेसबुक लाईव्ह वाचून वर्षा बंगल्या वाचून मोल्यांमधून हिंडत आहे मग जिथून कुणी उठवणार नाही अशी खुर्ची शोधत आहे अरे कोणी खुर्ची देत का रे खुर्ची नाही देणार अरे बाळा मी असा लाचार आता पार थकून गेलो रे कुणाला सांगतो यार मूल्यांच्या मतांवरती औरंग्याच्या थडग्यावरती मुद्रा घालून घालून हा देह आता थकला रे मग घरी गप्पा जा की सांगतो आता मला हवंय मुख्यमंत्री पद माझ्या आदू बाळासाठी वा, वा। त्याच्या बॉलिवूडच्या दोस्तांसाठी तेजसच्या पार्ट्यांसाठी अरे तर तुझी जबाबदारी आहे आणि एक हेलिकॉप्टर हवंय फोटोग्राफी करण्यासाठी बाळासाहेबांचे विचारही नको अधिवेशन नको कोणतीही जबाबदारी नको आणि या शिवसैनिकांची भेट तर नकोच नको अरे साहेब थांबा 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 सत्ता पिपासू घर कोंबड्यांसाठी महाविकास आघाडीला निवडा